वटकळी येथील जलजीवनचे काम तात्काळ सुरू करा, ग्रामस्थांची मागणी. हिंगोली जिल्ह्याच्या सेनगाव तालुक्यातील मौजे वटकळी येथील जलजीवनचे काम गावातील काही नागरिकांनी अडविले आहे. ते काम तात्काळ सुरू करावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत, ऐकूया.
राव शिंदे, राहणार वटकळी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली इथला रहिवासी असून मी जे आता जे कामं आमच्या इथं चालू आहेत जलजीवनचे, त्या जलजीवनामध्ये जे गावगुंड काही लोक आहेत ते जाणून बुजून काही मागणी करतात पैशाची आणि त्रास देतात, त्यामुळं काम बंद करतात. त्यामुळं आम्ही असं शासनाला विनंती करतो की हे ताबडतोब यांना आवर घाला आणि गावातलं काम एकदम चांगल्या दर्जाचं काम चालू आहे सध्याचं, ते असंच काम आमच्या गावात करायला लावा अशी विनंती करतो मी शासनाला.
आमच्या गावात विहीर झाली, चांगलं सगळं पाईपलाईन झाली, टाकीपर्यंत पाणी आलं, पण काही लोकांना अडवलं, त्यामुळं पाणी बंद आहे. लांबून आणतो. हो.
त्याच्यासाठी भांडणं करायला तर पाणी पाईपलाईनसाठी पाणी येऊ देणं गावात, बायाची परेशानी व्हायली पाण्याची, मागायले तर दाराला पैसे मागायले तर त्याच्यानं गावात पाणी येऊ देणं तर.
जे आमच्या इथं जलजीवनचे कामं चालू आहेत त्या कामामध्ये गावातले काही चार दोन लोक थोडासा त्या गुत्तेदाराला त्रास देऊन वेठीस धरण्याचा प्रयत्न करत. काम अतिशय दर्जा चांगलं झालेलं आहे आणि जवळपास पूर्णत्वाला काम आलेलं आहे, पण हे लोक विनाकारण त्रास द्यायले, त्या गुत्तेदाराला काम करू देणं, पैशाची मागणी करायचं. गुत्तेदार म्हणजे बा तुमच्या गावातले लोक चार दोन आम्हाला नेहमी त्रास द्यायले, तर पैसे दिले की थोडंसं मिटवायले, तर हे प्रकार आम्ही खपून घेणार नाही. गुत्तेदाराने यावं, कधी काम चांगलं करावं.
बरं, या आधी दोन वेळेस तुमच्या टाकीवर आंदोलन झाले, काय निष्पन्न झालं?
काहीच नाही निष्पन्न झालं. त्याचं काय काम झालं, चांगलं काम इंजिनियरनं ओके म्हणलं, काम बिलं निघून गेले. हे राहिलं थोडंसं काम गावातलं गावातलं पाईपलाईन टाकायचं, तर हे अडवायले, तर त्या गुत्तेदाराला त्या मंजुराला काम करू देणं तर.
बरं, टाकीपर्यंत पाणी आलेलं आहे का विहिरीत?
हो, यस, पाणी आलं, पंप टाकला तिथं, पाणी आलं ना गावात. फक्त गावातलं
आता गावात नागरिकांना पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती?
पिण्याचे पाणी हे काम करू दिलं, पिण्याचं पाणी मिळणारच ना, काम करू द्यायला पाहिजे नाही ना.
आता गावात पाणी आहे का नाही?
नाही, ते
सध्या नाही ना, सध्या ज्याच्या जे आहे व्यवस्थित प्रमाणे, पण हे चांगलं पाणी शुद्ध पाणी मिळायचं तर हे बंद करायच ना. हे चार दोन लोक गावातले जे आहेत हे बंद करायले तर.